मित्रांनो नमस्कार. Shraddha agency, Shraddha agency म्हणजे नवनवीन यंत्रांचं ठिकाण. तर मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक नवीन फवारा घेऊन आलेलो आहोत. हे आहे पोर्टेबल फवारा, तेही 4 स्ट्रोक मध्ये. तर मित्रांनो, या फवाऱ्या कमीत कमी 1000 फूट लाईन याच्यावरती चालणार आहे. तर ह्याच्यासोबत आपण काय काय देणार आहोत, हे एक भारी प्रकारची गन आहे, ही ऍपल गन म्हणतात ह्याला. याला 3 चकत्या दिलेल्या आहेत, म्हणजे वेगवेगळे अलग अलग पाहिजे तसे आपल्याला स्प्रे करता येतात. त्याच्यातून हे मोठ्यामधून आहे, हे असं जर भारी औषध असेल तुमचं तर हे कमी प्रमाणामध्ये एकदम यूज चांगलं होत आहे. त्याच्यातून हे साधी एक गण येते, असं कमीत कमी 4 प्रकारच्या गण याला सोबत दिलेले आहेत मित्रांनो. दुसरं सोबत त्याच्यासोबत फुटबॉल पाईप आहे, फुटबॉल आहे आणि रिटर्न पाईप आहे असं. आणि ही मशीन, हे जी फवारा आहे ही 1000 फूट लाईन देणार आहे आपल्याला. आणि हे रेशीम उद्योग ग्राहकांसाठी किंवा अजून आपल्याला गाड्या धुण्यासाठी असं भरपूर सगळ्या कामासाठी ही पंप आपल्याला उपयोगी पडणार आहे. आणि त्याच्यासोबत आपण कमीत कमी 350 फूट पाईप फ्री देणार आहोत मित्रांनो. तर याची प्राइस असणार आहे फक्त 10,999 रुपयामध्ये हे आपल्याला पूर्ण सेट मिळणार आहे. आणि हे फोर स्ट्रोक असल्यामुळे याला मेंटेनन्स पण काही नसणार आहे मित्रांनो. आणि हे जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि आजच आपण घर बसल्या मागवू शकताय. तर असंच नवनवीन यंत्रणा पाहण्यासाठी आमचं Shraddha Agency Murud या नाव YouTube channel आहे. या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही नवनवीन व्हिडिओ बनवणार आहोत ते व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.